ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या गुरुदेवनगर, मंजुळा मातानगर परिसरात अवैध दारू तसेच वरली मटका, जुगार आदी अवैध व्यवसाय सुरू आहेत. यामुळे येथील नागरिकांसह महिला, ज्येष्ठ नागरिक व शालेय विद्यार्थी कमालीचे त्रस्त झाले आहेत. गावातील मोठ्या प्रमाणात होत असलेल्या अवैध दारू विक्रीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कर्मभूमी असलेल्या गुरुदेवनगर गुरुकुंजाची ही परिस्थिती बदलण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने पुढाकार घेत ग्रामपंचायत कार्यालयात आज शेकडो महिलांच्या उपस्थितीत दारूबंदी संदर्भात विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. गावात मोठ्या प्रमाणात होत असलेली अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या ग्रामसभेत महिला, पुरुष व युवकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. याकरिता ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच वैशाली धुमोने, पोलीस उपनिरीक्षक सुरेश शिंदे, उपसरपंच मिलिंद काळमेघ, ग्रामसेवक विनोद खडसे, संदीप बारमासे व उपस्थित सर्वश्री ग्रामपंचायत सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या गुरुदेवनगर येथील ग्रामसभेत गावातील अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी. गेल्या अनेक वर्षांपासून गावात ठिकठिकाणी अवैध दारू विक्री, वरली मटका, जुगार आदी व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू आहे. दिवसेंदिवस वाढत असलेल्या अवैध दारू विक्रीच्या व्यवसायामुळे महिला देखील कमालीच्या त्रस्त झाल्या असून पोलीस प्रशासन मात्र यावर ठोस कारवाई करताना दिसून येत नाहीत. गेल्या काही दिवसांपूर्वीच तिवसा पोलिसांना गुरुदेवनगर गाव दारूबंदी मुक्त करण्यात यावे याकरिता ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण ठरावाची प्रत तिवसा पोलीस यासह राज्य शुल्क उत्पादन विभाग यांना सादर करण्यात आली होती. परंतु या प्रकरणी तिवसा पोलिसांनी गुरुदेवनगर परिसरातील अवैध दारू विक्रेत्यांवर केवळ थातुरमातुर कारवाई केली. परिणामी एका आठवड्यानंतर अवैध दारू विक्री व वरली मटक्याचे व्यवसाय पुन्हा फोफावले आहेत. दैनंदिन वाढत जाणाऱ्या अवैध दारू विक्री, वरली मटका तसेच जुगार व यातून उद्भवणाऱ्या कौटुंबिक कलहाला कंटाळत अनेक कुटुंबात सतत वादविवाद होत असतात. म्हणून ग्रामपंचायत प्रशासनाने या संदर्भात शेकडो महिलांच्या उपस्थितीत गुरुदेवनगर ग्रामपंचायत हद्दीतील सर्व अवैध दारूची दुकाने बंद व्हावीत असा ठराव सर्वानुमते घेण्यात आला व यावर ठोस कारवाई न झाल्यास शेकडो महिलांच्या उपस्थितीत गुरुदेवनगर दारूबंदी संदर्भात शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीत रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रशासनास देण्यात आला आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता तिवसा येथून प्रतिनिधी जयंत निखाडे.
नमस्कार, माझं नाव आशा जितेंद्र माहोरे आहे आणि मी सध्याच गुरुदेवनगर मोझरी येथे ग्रामपंचायतमध्ये उभी आहे. आज इथे ठराव पास झालेला आहे दारूबंदीचा आणि गेल्या बरेचसे वर्षापासून सतरा ते अठरा वर्षापासून इथं दारूचा व्यवसाय आणि याच्या अगोदरही व्यवसाय होता. ह्या व्यवसायामुळे आम्ही ज्या महिला आहे खूपच त्रासलेला आहे. त्याच्यामुळे हा जर दारूचा प्रस्ताव जर सरकारने आमचा मान्य केला नाही, दारूबंदीचा प्रस्ताव जर सरकारने आम्हाला हा मान्य केला नाही आणि जो आज हा इथे प्रस्ताव झालेला आहे, ग्रामसभेमध्ये जे प्रस्ताव ठरलेला आहे ते जर मान्य झाले नाही तर आम्ही हायवे नंबर सहावर चक्काजामचा इशारा करत आहोत.
आजची ग्रामसभा ही आम्ही दारूबंदी या विषयासाठी घेतलेली ग्रामसभा होती. याआधीसुद्धा आम्ही विशेष ग्रामसभा म्हणून घेतलेली होती. ग्रामसभेत आम्ही TIWASA पोलीस स्टेशनला सुद्धा एक पत निवेदन दिलं होतं आणि बी डी ओ साहेबांना दिलं होतं, तहसीलदार साहेबांना पण दिलं होतं, पण कोणीच त्या ग्रामसभेत ते हजर झाले नाही. त्यानंतर आम्ही परत एक दुसरी ग्रामसभा लावली. आमचं गाव हे राष्ट्रसंतांची कर्मभूमी आहे, आमचं गाव हे व्यसनमुक्त असावं असं अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे. आठ ते दहा वर्ष.
आपलं तुम्हाला?
मला तर नाही आठवत की मी जेव्हापासून सरपंच आहे किंवा मी बारा तेरा वर्ष झाले माझ्या लग्नाला, मी या गावची सून आहे, तेव्हापासून काही TIWASA पोलीस स्टेशननं कारवाई केली असेल मला असं वाटत नाही. एक आम्ही TIWASA पोलीस स्टेशनला दिलं, एक तहसीलदार साहेबांना दिलं, एक बी डी ओ साहेबांना दिलं आणि कालच्या तारखेत एक उत्पादन शुल्क त्यांना एक निवेदन दिलं, एक एस पी ऑफिसला दिलं आणि एक चांदूर रेल्वे उपविभाग होतं त्या ऑफिस. बस एकच मागणी राहील, एकवीस तारखेपर्यंत दारूबंदी हा विषय निकालीत लागला तर ब ठीक, नाहीतर आम्ही बावीस तारखेला हायवे नंबर सहावर चक्काजाम आंदोलन करू.